News Maharashtra K9, आवाज जनतेचा.
देहूरोड जैन स्थानकमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने मावळचे लोकसभा संघटक श्री संजोग वाघेरे, युवा सेना पिंपरी चिंचवड शहर अधिकारी चेतन पवार आणि शिवसेनेचे महाराष्ट्र प्रभारी एकनाथ पवार यांचा जाहीर सत्कार ठेवण्यात आला. हा सत्कार देहूरोड शहर महाविकास काँग्रेसचे, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी या सत्कार श्री भरत नायडू, मिकी कोचर, हाजी मलंग मारू नको, रमेश जाधव यांनी यावेळी प्रमुख उपस्थितीमध्ये शिवसेनेचे जिल्हा प्रमुख माजी आमदार गौतम चाबुकस्वार, शिवसेना जिल्हा प्रमुख माझ्या जिल्हा संघटक शेलाताई खंडागळे, जिल्हा उपसंघटक सौ वैशाली मराठी, शिवसेना तालुका प्रमुख आशिष ठोंबरे, तालुका संघटक अमित कुंभार, देहूरोड संघटिका श्रीमती सुनंदा आवळे, देवगड संघटक देवण श्रीमती लक्ष्मी अक्का विनम, तळेगाव शहर प्रमुख श्री शंकर भेगडे, पिंपरी चिंचवड शहर उपप्रमुख नवनाथ तरस, रमेश हगवणे, युवा सेना मावळ आणि उपअधिकारी श्री विशाल दांगट, अधिकारी संदीप घुमक, शिवसेना उपशहर प्रमुख संदीप बालघरे, सल्लागार जेव्हा कांबळे, विलास हुलगुले, सल्लागार देवा कांबळे, बिलास पुणे, मेहरबान सिंग तक्की, शशिकांत सबकुगुरू, गणेश सावंत, उत्तम कांबळे, शाखा प्रमुख शनी कदम, श्री अमित पिंचन, रामदास हलगिरे, बबन टोंपे, नागेश काळे, कपूरभाई शेख, युवा काँग्रेस अध्यक्ष मलिक शेख, महाविकास समितीचे सन्मान भंडारी आणि राजू मारू मुत्तू पक्षाचे परशुराम जक्कल, रिंकू वाल्मिकी इत्यादी मान्यवर उपस्थित होते. संजोग वाघेरे यांना भावी खासदार म्हणून सर्वांनी त्यांचा सत्कार केला आणि मोठ्या उत्साहाने कार्यक्रमामध्ये सर्व शिवसैनिक तसेच शरद पवार गट, राष्ट्रवादी काँग्रेस तसेच काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने कार्यक्रमात सहभागी झाले होते. कार्यक्रमाचे आयोजन देहूरोड शहराचे शिवसेना प्रमुख भरत नायडू यांनी केले तर तसेच सर्वांचे आभार प्रदर्शन करण्यात आले.
नाही, याच्यात प्रामुख्यानं तुम्ही जर बघितलं तर देशामध्ये जी अराजकता माजलेली आहे, तुम्ही पहा कुठलाही सेक्टर घ्या, मग तो कामगार क्षेत्र असेल, शेतकरी असतील, आमच्या माता भगिनीवरती होणारा अत्याचार असेल किंवा स्पोर्ट्सवरती क्रिकेट म्हणजे खेळाडूंवरती होणारा अत्याचार असेल, तर ह्या सगळ्या गोष्टी जर तुम्ही पाहिलं तर आज देशामध्ये फार अराजकता माजलेली आहे. आणि या दृष्टिकोनातून आज महाविकास आघाडीच्या माध्यमातून एकत्र आलेलं आम्ही सगळे जर पक्ष आहेत महाविकास आघाडीमध्ये, हे सगळे म्हणजे मग काँग्रेस असेल, राष्ट्रवादी आमच्या पवार साहेबांचा गट असेल, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे असतील, मनसे असेल, वंचित बहुजन वंचित आघाडी असेल किंवा आणखीन सगळे शेतकरी कामगार पक्ष असेल, या सगळ्या पक्षाच्या लोकांनी एकत्र येऊन हा लढा देण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. आणि इथून पुढच्या काळामध्ये आम्ही निश्चितच एकत्र येऊन हा जो देशावरती जी अराजकता माजलेली आहे याच्या बाबतीमध्ये आम्ही एकत्र राहणार आहोत.
प्रथम दादा पाहिलं तर आपण निवडणुकीमध्ये जिंकण्यासाठी जे मत आहेत, जनतेचे मत ते सर्वात महत्त्व असतात त्यांना. आपण एकंदरीत पाहिलं तर देहूरोड कंटोन्मेंट बोर्डमधून जे वार्ड क्रमांक 3 आहे त्यातले भरपूर मतदारांची मतयादीमधून नावं काढण्यात आलेली आहेत, याबद्दल आपण काय करणार?
नाही, ह्याच्यामध्ये आमचे काही कार्यकर्ते त्याच्यावरती लक्ष ठेवून आम्ही त्याच्यावरती ऑब्जेक्शन पण घेतलेलं आहे आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करतोय. निवडणूक आयोगालाही असं पत्र त्या ठिकाणी दिलेलं आहे आणि म्हणजे आम्ही त्याच्या बाबतीत त्या ठिकाणी भांडतोय आणि शेवटी म्हणजे निवडणूक आयोग जो काही निर्णय देईल त्याच्यावरती आपल्याला पुढे जायला लागेल.
News Maharashtra K9 साठी दत्ता कांबळे, देहूरोड.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K9 चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.